आपण जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये फिरत असतो तर घटना अनेक घडत असतात, आपण त्यांच्याबद्दल बोलत असतो. पण आज मी अशा एका घटनेसमोर थांबलेलो आहे जी की 12 तारखेला घडली पानगाव या ठिकाणी. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहत असाल तर हे दुकान आहे, हार्डवेअर आणि बांधकाम साहित्याचं हे दुकान आहे. तर बेचिराग झालंय बघा, तुम्ही इकडे दाखवतो, जवळून दाखवतोय, फार बेचिराग झालेला आहे. आता बऱ्याचदा अनेकांना प्रश्न पडतो की महाराष्ट्रामध्ये असे अनेक दुकानं आहेत, गोडाऊन आहेत, ते जळतात, पण ते कधी कधी असंही सांगितलं जातं की त्याचा इन्शुरन्स काढला जातो आणि ते इन्शुरन्स उठवण्यासाठी हे सगळे प्रकार घडवले जातात. पण तुम्हाला मी इथं हे असं ह्या ठिकाणी सांगतो की ते इन्शुरन्स वगैरे असा कुठलाच भाग नव्हता. एक तरुण, एक उत्साही, एक जिद्दीचा तरुण असलेला पानगाव शहरातील एक उद्योजक ज्याने की नवीन उभारी घेतली होती आणि संपूर्ण पानगावच्या पंचक्रोशीमध्ये या दुकानाची चर्चा असायची. नेहमी इथं गिऱ्हाईक यायचे, अनेकांना सवडीनं इथं गोरगरिबांच्या बांधकामाला ते मदत करायचे. कदाचित पैसे नसेल तर आपण नंतर द्या, पण सामान घेऊन जावा असं सहकार्य करणारा हा माणूस आणि त्या माणसाचा अशा पद्धतीनं कंबरडं मोडलंय. फार वाईट वाटतंय. आपण ही घटना कशी घडली, का घडवली, संबंधित या संदर्भातला FIR देखील दाखल झालेला आहे, पण अद्याप त्या आरोपीचा शोध लागलेला नाहीये. कसं घडलं, काय घडलं, सगळ्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्या खुद्द जे तरुण यांनी एक दुकान उभा केलं होतं, सर घटना कशी घडली होती आणि काय झालं?
12 तर रोजच्या सारखं 12 जानेवारीला आम्ही दुकान बंद केलं. आमचं पूर्ण सेटअप तयार झाला होता. रस्त्याचं काम चालू असल्यामुळे आम्ही एक थर्ड फ्लोअर म्हणजे 3 मजली दुकान चालू केलं होतं, म्हणजे पूर्ण शोरूम टाईपमध्ये. आणि मुलं भरपूर अशी एक आम्ही उत्साहानं गेले 2 महिने काम केलं, पूर्ण सगळं काम केलं. आणि आम्ही आता काम आमचं कंप्लीट झालं, CCTV कॅमेरे पण कंप्लीट बसवलं, फक्त एक वायरिंग लावायची राहिली होती. मग हे सगळं असताना मुलांना सांगितलं उद्यापासून आपलं काहीच काम नाही, छानपैकी आपलं आता काम करायचं. 12 जानेवारीला आम्ही एक 8, 8:30ला दुकान बंद करून त्या दिवशी आम्ही 7:45ला दुकान बंद केलं लवकर, थकलं असल्यामुळे. आणि 12 तारखेला दुकान बंद करून आम्ही घराच्या दिशेने आम्ही गेलो, जिकडे मुलं जिकडे तिकडे निघून गेले. मग आम्हाला एक 11:45 वाजता फोन आला की सर, दुकानाला खूप आग लागलेली आहे इथं. काही मुलांनी आम्हाला इथून फोन केला. आम्ही धावत पळत माझा भाऊ आणि आम्ही आता हे 11:45 वाजता आम्हाला कळालं.
किती वाजता ते? हम्म, हम्म,
पण ॲक्च्युली मग जे कळालं तर आम्ही धावत आलो त्यावेळेस पूर्ण दुकान पेटलं होतं. त्याचा अर्थ 1-1.5 घंट्या अगोदर ते पेटलं होतं.
हम्म,
मग आम्ही पाठीमागचे CCTV check केले कॅमेरे.
हम्म,
त्या कॅमेऱ्यामध्ये 10 वाजून 20 मिनिटाला बारीक बारीक धूर निघतो, बारीक बारीक धूर निघतोय.
हम्म,
आम्ही बघितलं. आता हे म्हणजे काय, आता ॲक्च्युली ज्या बी व्यक्तीने केलं त्या व्यक्तीने कसं केलं, पाठीमागं लक्षात त्याला पूर्ण दुकानची माझ्या माहिती आहे, कुठं आहे काय नाही कसं आहे.
हम्म, हम्म. ते त्या साईडला गेला ना
हा, त्या साईडला त्याने काय डायरेक्ट भिंत म्हणजे डायरेक्ट छन्नी हातोड्याने काहीतरी बोळ पाडले, दोन मोठे मोठे बोळ पाडले, त्याच्यामध्ये पेट्रोलच्या बाटल्या टाकून त्याने आग लावून टाकल्या. असं ते आम्हाला दिसणार म्हणजे
तिथं त्या दोन बोळ म्हणजे नवीन पडलेले आहेत त्यावेळेस.
नवीन पडलेले बोळ आहेत, त्या दिवशी पडलेले बोळ आहेत, पेट्रोलच्या वगैरे बाटल्या वगैरे त्या ठिकाणी होत्या.
हा. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे ह्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर म्हणजे थोडं म्हणजे त्रास झाला सर, खूप त्रास झाला.
नाही, आता काय हे सगळे म्हणजे तुम्हाला संशय कुणावरती आहे का?
आता संशय म्हणजे काय सर, आमचा धंदा आहे. आता आम्हाला इनडायरेक्टली कुणाचं नाव घेता येत नाही.
हम्म,
एक 10-15 जणांचे आम्ही त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला नावं दिलेत की बाबा हे त्यांच्यावर तुम्ही तपास करा.
हम्म,
FIR, अज्ञात व्यक्तीविरोधात FIR पाडलेला आहे.
हम्म, हम्म.
आणि हे नुकसान एवढं मोठं आहे की सर, भरून निघणारं नुकसान नाही. 5, 6, 7 वर्षाचं एकदम पूर्ण हे झालं.
नाही, मी काय म्हणतोय, हे तुम्ही नवीन बांधकाम केलं, त्याला मग CCTV आहेत नाही आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्याला माहीत असाव्यात कदाचित.
पूर्ण माहिती होतं.
म्हणजे तुमच्याच संपर्कातला तो कदाचित व्यक्ती असावा, तुमच्या दुकानामध्ये येत जात असावा.
हां, हो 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 त्याला परफेक्ट ते भिंत तेवढ्या साईजची आहे.
हम्म,
मग एवढं परफेक्टली बाहेरच्या, आणि बाहेरचा माणूस जरी कुणी असला 2-2.5 नंतर करेल.
हम्म, हम्म,
आता 9, 9:30च्या सुमारामध्ये मी गेल्यानंतर ही प्रक्रिया सुरू होईल. एवढ्या लवकर तर लांबरला कोणी करणार नाही असं वाटतं.
हम्म.
लांबरला कुठला एखादा प्रतिस्पर्धी कुठला असेल तर 10, 8:30, 12, 2 नंतरच करेल तो.
कामगारासोबत काय वाद वगैरे होते?
नाही सर, कामगार तर सगळं म्हणजे कुणासोबत कुठलाच वाद नव्हता.
हम्म, हम्म,
फक्त काही व्यक्ती थोडं थोडं होता वाद होता त्यांच्यासोबत. आम्ही त्यांना म्हणजे आता पोलीस तपासात जे काही निघेल त्याच्यामध्ये बघू.
हम्म, हम्म. त्या इन्शुरन्ससाठी वगैरे जायला का मग?
काहीच काहीच नाही सर. इन्शुरन्स झिरो इन्शुरन्स, एक रुपया सुद्धा कुठल्या बँकेचं लोन नाही, कुठली CC नाही, काही नाही, एक रुपया इन्शुरन्स नाही, काहीच नाही सर.
हम्म, हम्म. आता SP कडे गेला होता?
म्हणजे आम्ही SP कडे गेलो त्या दिवशी, आम्ही त्यांना पूर्ण आम्ही सांगितलं बाबा हे आम्ही FIR काढलेला, आज त्या तपास काही अजून लागलेला नाही आहे.
हम्म, हम्म.
आम्ही वारंवार त्यांच्याशी भेटतोय, बोलतोय, पण आणखीन काही तपासामध्ये काही वाटत नाही बदल वगैरे.
अंदाजे कितीचं नुकसान झालंय?
सर, हे सांगू शकत नाही, पण एक कमीत कमी माझं एक 70-75 लाखाचं मटेरियल प्लस सेटअप 30-35 लाखाचं, म्हणजे जवळपास 1 CRच्या पुढचं नुकसान आहे.
हम्म,
भयानक मोठं नुकसान आहे. एक आम्ही स्वतः जेव्हा म्हणजे आम्ही 10 रुपये खर्च करताना एक विचार करतो बाबा कशाला करायचा. आणि कुठंतरी कोरोनामध्ये भयानक नुकसान आलं तरी धंदा आम्ही चालू केला.
हम्म,
सगळंच होतं, इलेक्ट्रिकल, प्लंबिंग, टोटल. काही मशीन आणली होती ग्रेनाइट कटिंगच्या, पानगावमध्ये कुठंच मशीन नाही घेतली.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे नवीन काहीतरी आपण गावासाठी देऊ शकतो का, आपण काही काम करू शकतो का, आपल्या आपल्या स्पीडनं आपण काम करायचं.
हम्म, हम्म.
म्हणजे कुणालाच कुठं दुखवलं नाही, पण त्याला काय प्रॉब्लेम झाला की दुसरं काही झालं असं काय वाटतं नाही.
तू कधीपासून, कोण इथं कामगार कोण आहे, तू कधीपासून काम करतो?
मी कामगार आहे.
हा.
मी जवळपास तिथं 2 महिन्याखालीपासून सेटअप चालू केलं होतं. म्हणजे रिलेवेशन काम याचं ते मी प्रॉपर इथंच आहे, पानगावचाच आहे, मार्केटमधलाच आहे, व्यापारीमधलाच आहे.
कुठला आहे तो? पानगावचाच आहे.
हे नवीन रिलिव्हेशन केलं, डबल ह्याच्यामध्ये पूर्ण फ्लोअर 3 मजली पूर्ण सेटअप तयार केलं. याला अंदाजे जवळपास 10 लाख रुपयांचं मटेरियल असेल, माझ्या एकूण 15 लाख रुपयाचं जवळपास सेटअप उभा करायला झाला साईडचं. त्याच्यामध्ये माल बिल पूर्ण एकदम सेटअप कंप्लीट होऊन आम्ही एक 5 दिवस बाजूला सरकलो होतो मागे. फक्त आता राहिलं होतं CCTV आणि लाईट फिटिंग.
CCTV राहिला होता.
फक्त CCTV एक लॉक करायचं राहिलं होतं. दुसऱ्या दिवशी CCTV त्याच्यावर आपण काय ते वायफायचं पण कनेक्ट केलं. CCTVचे वायर सुद्धा कनेक्ट करून सोडले होते. फक्त CCTV अडकवायचं राहिलं होतं.
हे मोठं नुकसान झालंय.
JBN लोक भरपूर भरपूर म्हणजे त्याचा आपण अंदाजच लावू शकत नाही एवढं नुकसान झालं. कारण मी समोर 2 महिने झालं प्रॉपर बघतोय.
मी आता इथून तुम्हाला इथून जाता येणार नाही, पण इकडे तुम्हाला दाखवतो मी एक चोर कशा पद्धतीनं किंवा ती दुश्मनी कशी काढायची असते किंवा काय त्या व्यक्तीसोबत वाद होता. समजा त्यांनी जर 10-5 लाख रुपये यांना मागितले असते तर त्यांनी दिले असते, पण अशा पद्धतीनं कोटी रुपयाचा जर चुराडा करायचा असेल आणि ती दोषापोटी फार भयानक आहे. आणि ते तुम्हाला दाखवतो मी. हा इकडल्या साईडला जे आहे ते रेल्वे स्थानकाचा हा एरिया आहे. इकडं पानगावचं बस स्थानक आहे, सॉरी रेल्वे स्थानक आहे. इकडं ग्राउंड दिसतंय, थोडंसं इकडून दाखवेल. इकडं कुठल्या प्रकारचे CCTV वगैरे नाही आहे. पलीकड प्लॅटफॉर्म आहे. हे पहिलं त्यांनी हे जवळ दाखवलं जरा, हे पहिलं ज्यांनी इथं हे काढलं, ह्याला इथं जे असं लक्षात आलं, इथं पुढं कपाट आहे, हे कपाट दाखवायचं जवळ. मग त्यांनी हे बघा ना कसं म्हणजे एक चतुर पद्धतीने सगळं काढलंय. ते त्यांनी दुसरा जे पाडला तो होल ते ह्या ठिकाणी पडला. सिंगल विटेची भिंत आहे, ते त्याला कदाचित माहीत असावं त्या चोराला किंवा त्या व्यक्तीला माहीत असावं, आणि त्यांनी इथून हे सगळं आगीचा हा जो प्रकार केलेला आहे. आता संबंधित व्यक्ती फार तरुण आहे, जिद्दीचा आहे, एक उद्यमी आहे आणि एक नवीन उद्योजक म्हणून तो घडतोय. पण अशा पद्धतीनं जर एखाद्या व्यक्तीनं कटकारस्थान करून जर एवढं मोठं नुकसान केलं असेल तर यावरती पोलीस प्रशासनाने आणि इथल्या स्थानिक प्रशासनाने ह्यांच्या पाठीशी राहणं फार गरजेचं आहे. अशा पद्धतीनं तरुणांचे नुकसान करायचे तर महाराष्ट्रामध्ये तरुणांना रोजगार उपलब्ध नाही आहे, त्याची बोंबाबोंब सुरू आहे. आणि कुठंतरी स्वावलंबी होण्याच्या मार्गामध्ये किंवा व्यवसाय उभा करण्याच्या मार्गामध्ये जर अशा अडथळे येत असतील तर फार ते कठीण आहे. संबंधित यंत्रणेनं यावरती लक्ष देणंही तेवढंच गरजेचं आहे. आणि तात्काळ या मागचा मास्टर माइंड कोण आहे, या मागचा कट रचणारा कोण आहे, एक होता का अनेक होते, हे देखील शोधणं तेवढंच गरजेचं आहे.